विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे डफडे बजाव आंदोलन. गेल्या महिन्याभरापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मूग, उडीद, तीळ पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. नुकसान झालेल्या पिकांचे तत्काळ पंचनामे करून भरीव मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी व खामगाव तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, अशा विविध मागण्यांसाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर डफडे बजाव तसेच चटणी भाकरी खाऊन शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आलंय.
विनायक दाने, गट ग्रामपंचायत संभापूरच्या अंतर्गत माझी शेती आहे. माननीय केंद्रीय मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दोन हजार तेवीस साली जो शेतकऱ्यांसाठी विमा मंजूर केला होता, त्यामध्ये विमा कंपनीने त्यांना असे आदेश होते की ज्यांनी क्लेम केलेला आहे अशाच शेतकऱ्यांना तुम्ही विमा आज रोजी ज्यांच्या खात्यात गेलेला आहे. पण माझं मी क्लेम केल्यानंतरही म्हणजे दोन हजार तेवीसलाच क्लेम आहे माझा आणि मुंडे साहेबांनी आदेश दिलेला होता की ज्या शेतकऱ्यांचे लेट इंटिमेशनमध्ये तुम्ही विमा तक्रारी दाखल झालेल्या आहेत त्यांना पण तुम्ही विमा द्या.
किती भाकरी
तर ॲक्च्युली हे घोषणा फक्त कागदपत्री आणि हेच राहिलेली आहे, कारण की प्रत्यक्षात मी लेट इंटिमेशनमध्ये माझं नाव आहे, पण आज रोजी एक महिना होऊनसुद्धा माझ्या खात्याला विम्याची रक्कम जमा झालेली नाही आहे.
आणल्या ना? अठरा आहेत ना? आणि ते चटणी आणली का? एक पाण्या ब- दहा रुपये पाण्या ब- याचा घेऊन ये बक्सा, दहा रुपये. आमच्या मागण्या ह्या आहेत. गेल्या वर्षी आम्ही स- गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे पैसे आमच्या खात्यात टाका ही आमची मागणी आहे, प्रम- प्रमुख मागणी होती. तर आम्ही दिनांक सतरा तारखेला सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही मी व माझे सहकारी उपोषणाला बसलो होतो. त्याच्या अनुषंगाने शासनानं त्याची दखल घेऊन गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे आणि गारपिटीचे पैसे टाकण्यास सुरू, परंतु झालं असं की ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान नाही त्यांना पैसे मिळाले. त्याचं ते झालं असं की बा ते गाव पुढारी आणि कर्मचारी यांनी संगनमत करून ते पैसे त्यांच्या खात्यात टाकले. खऱ्या अर्थानं ज्या शेतकरी बांधवाचं नुकसान आहे त्यांना नाही दिले. आणि दुसरा दुसरी गोष्ट अशी आहे की बा खामगाव तालुका ओला दुष्काळ जा- जाहीर करा. आता ओला दुष्काळ याच्यासाठी की बा गेली मै गेला महिनाभर झाले आमचा उडीद गेला, आमचा मूंग मूंग गेला, आमचं सोयाबीन सोंग्याचं काम नाही. आता या दळबद्री सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आम्हाला डफडे वा डफडे बजाव आंदोलन तेवढ्यासाठी करावं लागलं की हे जा जागे झाले पाहिजेत.
कारण की एवढ्या कुंभकर्णासारख्या झोपेत असलेल्या सरकारला डपड्या डपड्यांना आता उठतीन का नाही काय याची बी आम्हाला शंकाच आहे. म्हणून आम्ही हे डफडे बजाव आंदोलन केलं. आणि चटणी भाकर आंदोलनाचा असा एक विषय आहे किंवा एक महिन्याच्या अंतरावर आपले मोठे सण आले, जसे की दसरा असेल, दिवाळी असेल, आमचं सोयाबीन आता आमच्या दा दा सोयाबीन आमचं गेलं, पिका यांना पाण्यात गेलं, उडीद गेला, मूंग गेला. आता ह्या सगळ्या गोष्टी गेल्यानंतर आम्ही खाऊ काय? म्हणून आता या शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही चटणी भाकर आंदोलन इथं करत आहे. आता आम्ही चटणी भाकर घेऊन आता इथंच बसणार आहे. आता
मागण्या पूर्ण न झाल्यास काय आंदोलन पवित्रा?
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तहसीलदार साहेबांना स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही चार तारखेला उपविभागीय अधिकारी यांच्या इमारतीहून आम्ही सर्व शेतकरी बांधव उड्या घेणार आणि येणाऱ्या काळात सहा तारखेला जे उपमुख्यमंत्री इथे येणार आहेत त्यांना त्यांच्या गाडीखाली आम्ही अक्षरशः झोपणार आहे, त्यांना आम्ही गावबंदी करणार आहे. त्यांना आधी नैतिक अधिकार नाही आहे, इथं आमदार साहेबांना बी नैतिक अधिकार नाही इथं आमच्या आमच्या मनात हस्तक्षेप करायचा. त्यांनी चार चार वर्षात काय केलं त्यांनी एक स्पष्टपणे आम्हाला सांगावं. खासदार साहेबांनी आमच्यासाठी काय केलं हे आम्हाला त्यांना विचारायचं आहे. फक्त चार रस्ते केले म्हणून काही विकास केला का हे आम्हाला सांगा ना तुम्ही. आमच्या शेतकरी बांधवासाठी तुम्ही केलं काय हे आमचा आमदार साहेबाला, खासदार साहेबांना आमचा प्रश्न आहे.